कोल्हापूर महानगरपालिकेचा अजब कारभार सध्या समोर आलाय. सेवा ज्येष्ठता यादी डावलून कनिष्ठ अभियंत्यालाच उपशहर अभियंता पदाचा मान देण्यात आलाय. शासन GR नुसार हा पदभार ज्येष्ठतेनुसार देण्यात यावा अशी तरतूद आहे. तरी देखील महापालिकेनं प्रसिद्ध केलेल्या यादीमधून 17 जणांना डावलून थेट ज्येष्ठतेनुसार 18व्या कनिष्ठ अभियंत्याकडे शहर उपअभियंता पदाचा पदभार सोपवण्यात आलाय. त्यावरच कोल्हापुरातील सत्यमेव जयते सामाजिक संस्थेनं सुद्धा आक्षेप घेतला असून हा आदेश तात्काळ रद्द करावा अशी मागणी केली आहे. या प्रकरणी समाधानकारक हालचाल न दिसल्यास उग्र आंदोलन छेडू असा इशारा देखील सत्यमेव जयते या सामाजिक संघटनेचे समीर खान पठाण यांनी दिला आहे.
सेवा ज्येष्ठता यादीनुसार जे कनिष्ठ अभियंता यांच्यावर झालेला अन्याय याकरता मान्य आयुक्त यांना निवेदन दिले असून त्या निवेदनाच्या अटी व शर्ती जर आमच्या पूर्ण झाल्या तर आम्ही आंदोलन स्थगित करू. जर का मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही उग्र आंदोलन छेडू.
नाव आणि पद.
सत्यमेव जयते सामाजिक संस्थेतर्फे उग्र आंदोलन छेडू.
नाव सांगा. तुमचं नाव?
माझं नाव समीर खान बालेखान पठाण.
येस.